विलंब शुल्क रद्द केला नाही तर राज्यभरातून लाखो रिक्षा मंत्रालयावर धडकतील: पृथ्वीराज पाटील. केंद्र सरकारची 29 डिसेंबर 2016ची अधिसूचना रिक्षा, टॅक्सी व व्हॅन चालक मालकांचे शोषण करणारीच आहे. योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी प्रमाणपत्राची मुदत संपलेल्या दिनांकापासून प्रतिदिन 50 रुपयांचा विलंब शुल्क आकारणे हा काळा कायदा आहे. तो तातडीने रद्द केला नाही तर राज्यभरातील लाखो रिक्षा मुंबईत मंत्रालयावर धडकतील, असा इशारा काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी आज दिला. परिवहन कृती समितीतर्फे या प्रश्नावर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व पृथ्वीराज पाटील, जिल्हा बँक उपाध्यक्षा जयश्री मदन पाटील, संघटनेचे नेते रामभाऊ पाटील यांनी केले. विश्रामबाग येथील क्रांतिसिंह नाना पाटील चौकातून पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चाला सुरुवात झाली. हलगीच्या कडकडाटात मोर्चा निघाला. विलंब शुल्काचा काळा कायदा रद्द करा, केंद्र व राज्य सरकार मुर्दाबाद, शासन आपल्या दारी, वसुली सामान्यांच्या घरी, आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. स्वराज्य रिक्षा संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ पाटील यांनी विलंब शुल्क कायद्याची माहिती दिली. गरीब रिक्षा चालक या दंडाने पिचून जातील अशी भीती त्यांनी व्यक्त केली. पृथ्वीराज पाटील म्हणाले की, 15 दिवसापूर्वी खण भागात झालेल्या संघटना बैठकीत काळे झेंडे लावून व्यवसाय करण्याचा निर्णय झाला, परंतु शासनाने त्याची दखल घेतली नाही. एकेकाळी रिक्षाचालक राहिलेल्या मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीचे भान ठेवायला हवे होते. त्यांनाच रिक्षाचालकांच्या दुःखाचं काहीच वाटत नाही, हे आश्चर्यजनक आहे. महापूर, कोरोना संकटात रिक्षा बंद होत्या. या काळात मोठे नुकसान झाले आहे. आर्थिक अडचणीच्या काळात वाहनावरील बँकांचे कर्ज हप्ते, व्याज भरणे कठीण झाले. रिक्षांना मुक्त परवाना वाटप धोरणामुळे व्यवसाय संकटात आहे. सामान्य रिक्षा, टॅक्सी व व्हॅन चालक वैतागले आहेत. आता शासनाने योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी शुल्क आकारून जखमेवर मीठ चोळले आहे. एकाला 1.5 लाखाची नोटीस बजावली आहे. हे फार संतापजनक व गंभीर आहे. हा विलंब शुल्क भरणे शक्यच नाही. तो रद्द व्हावा अशी ही सर्वांची मागणी आहे. सांगली जिल्हा रिक्षा, टॅक्सी व वाहन चालक परवाना कृती समितीने एकीची वज्रमूठ बांधली आहे. शासनाने या पावसाळी अधिवेशनात विलंब शुल्क कायदा रद्द करण्याचा निर्णय घ्यावा, अन्यथा राज्यातील रिक्षा, टॅक्सी चालक मालक संघटनेचा विधिमंडळावर भव्य मोर्चा कृती समितीकडून काढण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिला. यावेळी सतीश साखळकर, विष्णू माने यांनी रस्त्यावरील व न्यायालयीन लढ्यासाठी संघटनेला पाठिंबा दिला. साजिद अत्तार, अभिजित माने, जत, वसंत इंगळे, कवठे महांकाळ, महेश बासुटे, आटपाडी, बबलू घोरपडे, सलीम कुरणे, प्रमोद होवाळे, अमित घाडगे, जिल्ह्यातील विविध तालुक्यातील व शहरी भागातील रिक्षा, टॅक्सी व मॅक्सी चालक मालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.